ही स्टोरीटेलची दोन हजार वीस दोन हजार एकवीसची प्रस्तुती आहे. आता तुम्ही ऐकत आहात कथासंग्रह Badrichakra, लेखक निरंजन घाटे, वाचक स्वर Akshay Shimpi. या कथा वाचून जिनं मला आपलं म्हटलं तिला, सविताला. निरंजन घाटे. मनोगत. मी जेव्हा या कथा पुन्हा वाचायला घेतल्या त्यावेळी त्या आपणच लिहिलेल्या आहेत यावर माझा विश्वासच बसेना. सन एकोणीसशे एकाहत्तर ते सन एकोणीसशे ऐंशी या दशकात म्हणजे माझ्या गद्दे पंचविशीच्या काळात मी या कथा लिहिलेल्या होत्या. श्रीभा महाबळ हे तेव्हा मनोहरचे संपादक होते. त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं. माझ्या कथा हे त्यावेळी मनोहरच्या तरुण वाचकांचं आकर्षण होतं, हे त्यांनीच मला खूप नंतर सांगितलं. त्यावेळी मनोहर हे युवा पिढीचं प्रातिनिधिक साप्ताहिक होतं, तर नवयुगच्या कथा स्पर्धेत बक्षीस मिळवणं आणि नवयुगच्या दिवाळी अंकात ती कथा छापून येणं हे फार महत्त्वाचं मानलं जाई. त्यावेळी नवयुगमध्ये सलग तीन वर्ष कथा छापून येण्याचा मान मला मिळाला. युगवाणी हेही त्या काळातलं महत्त्वाचं नियतकालिक. त्यातल्या कथा वाचून श्रीधर शनवारे हे माझे जवळचे मित्र बनले. त्यांनी या कथा सत्यकथेत यायला हव्या होत्या असं म्हटलं, पण तो योग नव्हता. सत्यकथा त्याच सुमारास बंद पडलं. अनेकांनी तुमची शैली आवडते पण तिची नक्कल जमत नाही असंही म्हटलं. तेव्हा मला हे असं काही असतं म्हणजे शैली वगैरे हे ठाऊक नव्हतं. तुमच्याजवळ एक कवी मन आहे असं म्हणाले वामनराव चोरघडे, तेव्हा मी तर लाजलोच होतो. दरम्यान या कथांची कात्रणच गायब झाली. फार वाईट वाटलं. दरम्यान माझ्यावर विज्ञान लेखक हा शिक्का बसला होता. मलाही विज्ञान कथेतली आव्हानं खुणावू लागली होती. शिवाय संपादकही विज्ञान कथांचा आग्रह धरू लागले होते. एक दिवस सविता म्हणजे माझी सखी, मैत्रीण, पत्नी आणि पालक, ती मला म्हणाली, तू तशा कथा परत लिहायला लाग. त्या कथा वाचून तर मी तुला माझं म्हटलं. हा एक सुखद धक्का होता. पण तोपर्यंत मला विज्ञानाची नवी वाट सापडली होती.
काही काळ द्विधा मनस्थितीत काढला, पण विज्ञानाचं आकर्षण प्रबळ ठरलं. मध्यंतरी यातल्या काही कथा अचानक सापडल्या. काही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, त्यात पुणे मराठी ग्रंथसंग्रहालय महत्वाचं, झेरॉक्स करून घेतल्या. या कथांबद्दल आणखी एक महत्वाची गोष्ट सांगायची, ती म्हणजे यातल्या एक दिशाहीन संध्याकाळ आणि देवापेक्षा सुखी या कथांच्या एकांकिकांचे छबिलदासच्या प्रायोगिक रंगभूमीवर आविष्कार या संस्थेमार्फत प्रयोग झाले. इतर काही कथांवरून कोणी कोणी एकांकिका करून त्यांचे महाविद्यालयांमध्ये प्रयोग केले, ते मला वाचकांनी कळवल्यावर कळले. या कथांनी मला लेखक बनवलं. दिलीपराज प्रकाशनानं हा कथासंग्रह काढायचं ठरवलं, त्यांचे आभार. तसेच ज्यांनी मुळात या कथा त्यांच्या नियतकालिकांमधून छापल्या त्या संपादकांचेही आभार. या कथा कुठे आणि केव्हा छापून आल्या हे त्या त्या कथेच्या शेवटी लिहिलेलं आहे. त्यामुळे वाचकांना कथेचा काळ समजायला मदत होईल. कथेतले संदर्भ त्या काळातले आहेत हे कृपया वाचताना लक्षात घ्यावं. निरंजन घाटे. कथा पहिली, एक दिशाहीन संध्याकाळ. देशातील तरुणांनी खांद्यावरच्या जबाबदारीची जाणीव
Sample complete. Ready to continue?